अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी I I N institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क छिहत्तर दो सौ पाँच तैतीस छह सौ चौसठ.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा आई I N.
नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. जर तुम्हाला तणाव हाताळता आला नाही तर यशही हाताळता येणार नाही. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी सौ प्रतिशत वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, M I D C road, Amravati, Maharashtra.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. रविवारी कोसळलेल्या मुसळधार पावसाने अंबा नाल्याच्या पुरात बिस्मिल्ला नगरात राहणारा चौदा वर्षीय मुलगा वाहून गेला होता. त्याची युद्ध पातळीवर बचाव पथकाने शोध घेतला असता त्याचा सायंकाळपर्यंत शोध लागू शकला नाही. अखेर दुसऱ्या दिवशी सोमवारी परवेश शहाचा मृतदेह लांब अंतरावर असलेल्या हातुर्णा शेत शिवारातील कचऱ्यात आढळून आला. घटनास्थळी खासदार बळवंत वानखडेसह पोलीस दाखल झाले.
रविवारी अचानक बरसलेल्या मुसळधार पावसाने पश्चिम बहुल मुस्लिम भागात असलेल्या बिस्मिल्ला नगरात राहणारा चौदा वर्षीय परवेज खान अफरोज खान हा मुलगा लालखडी येथील नाल्याच्या पुरात वाहून गेल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती.
परिसरातील शेकडो नागरिकांनी नाल्याकडे धाव घेतली तर यात नागपुरी गेट पोलीससह रेस्क्यू पथक दाखल होऊन युद्ध पातळीवर शोध मोहीम सुरू केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी संजय खोडके यांनी सुद्धा तत्काळ धाव घेतली व घटनेची संपूर्ण माहिती घेतली होती. दिवसभर शोध मोहीम राबवून सुद्धा रेस्क्यू पथकाला सायंकाळपर्यंत यश न आल्याने त्यांनी शोध मोहीम थांबविली. मात्र सोमवारी सकाळी अचानक परवेजचा मृतदेह हातुर्णा गाव नाजिक नदीच्या कचऱ्यात मच्छीमारांना दिसून आला. मच्छीमारांना मृतकाच्या नातेवाईकांना शोध घेण्यास कामाला लावले होते, अशी माहिती समोर येत आहे. मृतदेह आढळून येताच नातेवाईकांसह पोलीस दाखल झाले. इकडे खासदार बळवंत वानखडे यांनी रविवारीच उपजिल्हा अधिकाऱ्यासोबत चर्चा करून शोध पथकाला युद्धपातळीवर शोध घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. परवेजचा मृतदेह आढळून आल्याची माहिती कळताच खासदार बळवंत वानखडे हातुर्णा या गावी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले.
गेल्या पंधरा मार्चला पुष्पक कॉलनी येथील सात मजली इमारतीवरून उडी घेऊन आठव्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीने आत्महत्या केली होती. या घटनेत पोलिसांनी केलेल्या तपास कामावर आता पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी नाराजी व्यक्त केली आहे. अतिसंवेदनशील प्रकरणात संबंधित पोलिसांनी हयगय केल्याने पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्यासह खोलापुरी गेट पोलीस निरीक्षक यांना खडे बोल सुनावलेत. आता पुन्हा याच घटनेवर चौकशीची पुन्हा फाईल उघडण्यात आली असून या प्रकरणात सत्यता काय आहे याचा लवकरच उलगडा होणार आहे. गेल्या पंधरा मार्चला बडनेरा मार्गावर असलेल्या एका शाळेत शिकणारी तेरा वर्षीय विद्यार्थिनीने पुष्पक कॉलनी येथील सात मजली इमारतीवर चढून उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली होती. या प्रकरणात खोलापुरी गेट पोलिसांनी केलेल्या तपास कामावर आता पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी नाराजी व्यक्त केली आहे. अतिसंवेदनशील प्रकरणात पोलिसांनी करण्यात आलेल्या हयगय तपास कामावर नाराजी व्यक्त करून सहाय्यक पोलीस आयुक्तसह कोल्हापुरी गेट पोलीस निरीक्षक यांची कान उघडणी केली. एक मार्चला शाळेला सुट्टी झाल्यावर आठवीत शिकणारी जान्हवी नामक विद्यार्थिनी सायकलने थेट पुष्पक कॉलनी गाठून येथील सात मजली इमारतीवरून उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली होती. या प्रकरणात आधी खोलापुरी गेट पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती. नंतर तपास दरम्यान शाळेतील तीन शिक्षकांविरुद्ध विद्यार्थिनीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करण्यास असा गुन्हा दाखल केला होता. आता याच घटनेची फाईल पुन्हा उघडण्यात आली असून घटनेमागे कोणती सत्यता आहे हे आता स्पष्ट होणार आहे. बिस्मिल्ला नगर येथे राहणारा चौदा वर्षीय परवेज खान याचा पुरात वाहून रविवारी अंत झाल्याची घटना घडली होती. याच घटनेवर लालखडी येथील नाल्यावर संरक्षण भिंत उंच नसल्याने परवेज वाहून गेला असा संताप येथील नागरिकांनी व्यक्त केलाय. मनपाने नाल्यातील साफसफाई केली नाही, अन्यथा परवेजचा जीव वाचला असता अशी माहिती सुद्धा येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे. याच घटनेवर आझाद समाज पार्टीच्या वतीने सोमवारी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करून मृतकाच्या नातेवाईकांना दहा लाख रुपये आर्थिक मदत करण्याची मागणी करण्यात आली.
सनी चव्हाण, आझाद समाज पार्टी amravati जिल्हाध्यक्ष. दिनांक चोवीस चौदा चौदा जुलै दोन हजार चोवीसला चौदा वर्षाचा परवेज खान अफरोज खान लालखडी अंबा नाल्यामध्ये डुबून त्याचा मृत्यू झाला आणि त्या अंबा नाल्याला भिंत नसल्यामुळं ते खचता खचता गेली आणि पोरगा डुबून गेला. रात्री बारा वाजता डुबला तर सकाळपर्यंत शोधण्यात गेलं. सकाळी सात वाजेपर्यंत त्याला शोधलं तर तो हातुर्णा या गावी मिळाला आणि नैसर्गिक आपत्तीमुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. तरी शासनानं त्याला दहा लाख रुपयाचा मुआवजा देण्यात यावा अशी आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीने मागणी करत आहोत. आणि ज्या ज्या महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या काही या ब बरसातमध्ये ज्या सोयी सोयीसुविधा राहिलेल्या आहे त्या पूर्ण कराव्या आणि मृतक परिवारास न्याय देण्यासाठी त्याला दहा लाखाचा मुआवजा करण्यात यावा अशी आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीने मागणी करत आहोत.
amravatigramin गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने नागपूर शहरात राहणाऱ्या तीन आरोपींना ताब्यात घेऊन आंतरराज्यीय जिओ मोबाईल टॉवर बॅटरी चोरीचे प्रकरण उघडकीस आणले. पोलीस पथकाने तीन आरोपींना मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन तिघांकडून विदर्भासह इतर राज्यातील अनेक बॅटरी चोरीचे प्रकरण उघडकीस आणले. यामध्ये विदर्भातील सत्तावीस गुन्हे तर इतर राज्यातील दहा बॅटरी चोरीचे प्रकरण उघडकीस आले आहेत.
amravatiच नव्हे तर विदर्भासह इतर राज्यातून जिओ मोबाईल टॉवर बॅटरी चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा शोध लावण्यास अखेर amravatigramin गुन्हे शाखेला यश आले आहे. पोलीस पथकाने मोठ्या शिताफीने नागपूर शहरात राहणाऱ्या तीन आरोपींना ताब्यात घेऊन बॅटरी चोरीचे आंतरराज्यीय टोळी प्रकरण उघडकीस आले आहे. या टोळीकडून विदर्भातील सत्तावीस बॅटरी चोरीचे प्रकरण उघडकीस आले तर इतर राज्यातील दहा गुन्हे उघडकीस आल्याची माहिती ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस पथकाने स्पष्ट केली आहे. पोलीस पथकाने नागपूर शहरातील जाफरनगर राहणारा चौतीस वर्षीय आरोपी शेख कलीम उर्फ अलीम शेख महबूब, जाफरनगर राहणारा एकवीस वर्षीय शेख उमर शेख वजीर, तर मोबिनपुरा राहणारा अठ्ठावीस वर्षीय आरोपी मोहम्मद आबिद मोहम्मद मुमतियाज अहमद या तिघांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. गेल्या सोळा जुलैला तिवसा तालुक्यातील आखातवाडा येथील रिलायन्स जिओ टॉवरचे मेन गेटचे कुलूप तोडून अज्ञात आरोपींनी तीन बॅटरी चोरी झाल्याची घटना घडली होती. याच प्रकरणाचा तपास करीत असताना अनेक चोरीच्या प्रकरणाचा पोलिसांनी आरोपीकडून उलगडा केला आहे. पोलीस पथकाने तिघांची कसून चौकशी केली असता त्यांनी तिवसा, आसेगाव यवतमाळ जिल्ह्यातील कळंब, वर्धा जिल्ह्यातील पुलगाव व सेलू तर अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू सोबतच छत्तीसगड, मध्य प्रदेश जिल्ह्यातील सुद्धा बॅटरी चोरी प्रकरण उघडकीस आले आहेत.
आरोपीकडून इतर राज्यातील दहा बॅटरी चोरीचे गुन्हे उघडकीस आले, तर विदर्भातील एकूण सत्तावीस बॅटरी चोरी गुन्हे उघडकीस आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, पोलीस अप्पर अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने ग्रामीण गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, पोलीस उपनिरीक्षक मूलचंद भांबूरकर, पोलीस कर्मचारी चेतन गुल्हाने, रितेश वानखडे, श्याम मते, अक्षय शेडके यांनी केली.
उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना पदाधिकारी राहुल माटोडे या पदाधिकाऱ्याविरोधात शहरात विविध पोलीस स्टेशनमध्ये तब्बल तीन खंडणीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. आधी पब सुरू ठेवण्यासाठी एकाला खंडणी मागितल्याने गाडगेनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. त्यानंतर पुन्हा शिवजयंतीच्या कार्यक्रमाच्या नावावर खंडणी मागितल्याने राजापेठ पोलिसांनी दुसरा गुन्हा दाखल केला होता. आता पुन्हा एका संचालकास वीस हजार रुपयाची खंडणी मागितल्याने राजापेठ पोलीस स्टेशन येथे तिसरा खंडणीचा गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणात राहुल माटोडे पसार झाला असून त्याच्या विरुद्ध नवीन बी एन एस कायद्याअंतर्गत तीनशे आठ कलम दाखल करण्यात आली आहे.
शहरातील उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे पदाधिकारी राहुल माटोडे यांच्या विरोधात एक महिन्यात तब्बल तीन खंडणीचे गुन्हे दाखल करण्याची नोंद झाली आहे. पहिल्या खंडणी गुन्हा दाखल झाल्यापासूनच राहुल माटोडे हा पसार आहे. याआधी पब सुरू ठेवण्याकरिता अमोल अरोरा यांना पंचवीस हजार रुपयांची खंडणी मागितली होती. त्या प्रकरणात गाडगेनगर पोलिसांनी आरोपी राहुल माटोडे यांच्या विरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत पुन्हा राहुल माटोडे यांनी शिवजयंतीकरिता एकाला खंडणी मागितल्या प्रकरणात राजापेठ पोलिसांनी खंडणीचा गुन्हा दाखल केला होता. आता पुन्हा अंबाविहार येथील रिंकू लेक्का संचालकास राहुल माटोडे यांना वीस हजार रुपयांची खंडणी मागितल्याने राजापेठ पोलीस स्टेशन येथे तिसरा खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात पोलिसांनी आरोपी राहुल माटोडे यांच्या विरुद्ध नवीन कायद्याअंतर्गत भारतीय न्याय संहिता कलम तीनशे आठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तीनशे आठ गुन्हा कोणता त्यावर एक नजर टाकूया. भारतीय न्याय संहिता नवीन कायद्याअंतर्गत दाखल करण्यात आलेल्या तीनशे आठ गुन्ह्याचा अर्थ जो कोणी जबरदस्तीने वसुलीकरिता कोणत्या व्यक्तीवर दबाव टाकत असेल, कोणाला भीती दाखवत असेल, अशी व्यक्तीबाबत पोलीस स्टेशन येथे तक्रार केली असता फिर्यादीच्या तक्रारीनुसार कलम तीनशे आठ अंतर्गत गुन्हा दाखल होत आहे. या कलमाअंतर्गत आरोपीला दोन वर्षाचा कारावास होण्याची तरतूद कायद्यात केलेली आहे.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, amravati.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. आजकाल एकट्या महिलेला पाहून अनेक ठिकाणी अनेक टवाळखोर अश्लील कृत्य करण्याचा प्रयत्न करीत असतात. मात्र अशांनाच न घाबरता सामना करणे सुद्धा तितकेच गरजेचे असते. अशीच घटना बडनेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. कॉम्प्युटर ऑपरेटर असलेली महिला दुचाकीने घरी जात असताना दोन अज्ञात युवकांनी दुचाकीने तिचा पाठलाग केला. धैर्य दाखवून एकाची कॉलर पकडली. पुढे आणखी दुचाकीने निघून गेली. तिने पर्समधून मोबाईल काढून फोन करण्याचा प्रयत्न केला असता एकाने मोबाईल हिसकावून फेकला. त्याच रात्री रस्त्याने जाणाऱ्या वाटसरूंना घटना माहिती पडताच दोघांनी पलायन केले. महिलेने थेट बडनेरा पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केल्याने बडनेरा पोलिसांनी दोन युवकांविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय.
ग्रामीण भागात जाणाऱ्या महिलेला एकटी पाहून यासोबतच अंधाराचा फायदा घेऊन तिच्यासोबत अश्लील चाळे करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन युवकांचा महिलेने मोठ्या धैर्याने सामना केला. बारा जुलैच्या रात्री साडेनऊच्या सुमारास ग्रामपंचायत येथे कॉम्प्युटर ऑपरेटर असलेली महिला दुचाकीने बडनेरा ते उत्तमसरा या मार्गाने जात असताना गाडीवर असलेल्या टिफिन डब्बा व्यवस्थित करण्याकरिता तिने दुचाकी थांबवली. एवढ्यात मागावर असलेल्या दुचाकीवर आलेल्या दोघांपैकी एकाने काय झाले अशी विचारणा केली असता त्यावर काहीच उत्तर न देता तेथून त्या पुढे मार्गस्थ झाल्या. दरम्यान उत्तमसरा येथील कोंडेश्वरी नदीवरील पुलावर ते दोघे अचानक महिलेच्या गाडीसमोर आले व गाडी थांबवली. दुचाकी चालक तरुण खाली उतरून फिर्यादी महिलेच्या दुचाकी समोर आला व त्याने अश्लील शब्दांचा वापर केला. अचानक घडलेल्या त्या प्रसंगाने ती आधी घाबरली, मात्र तत्काळ ती सावरली. एकाला तिने कॉलर पकडून ओढले आणि क्षणात अचानक घडलेल्या या प्रकारामुळे भीती वाटल्याने फिर्यादी महिलेने मदतीसाठी तिने पर्समधून आपला मोबाईल फोन काढला, मात्र त्या तरुणाने महिलेचा मोबाईल फेकला. त्यामुळे प्रसंगावधान राखत न घाबरता तिने मोठ्या धैर्याने त्याची कॉलर पकडली. त्याला ओढले असता तो खाली पडला. तोपर्यंत वाटसरूंच्याही तो प्रकार लक्षात आला. त्या दोघांच्या लक्षात येताच दोघांनी तेथून पळ काढला. त्यानंतर महिलेने बडनेरा पोलीस ठाणे गाठले. दोन अनोळखी तरुणांनी आपल्याला एकटी पाहून आपले विनयभंग केला अशी तक्रार महिलेने नोंदवली आहे.
amravati तालुक्यातील खानापूर येथील रहिवासी पल्लवी गोवर्धन अजमेरे या तरुणीने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये maharashtra लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळवले. तिच्या या यशाबद्दल काँग्रेसच्या नेत्या आमदार ॲडव्होकेट yashomatithakur यांनी पल्लवीसह तिच्या आईचा सत्कार केला.
amravati तालुक्यातील खानापूर येथील पल्लवी गोवर्धन अजमरे या तरुणीने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत परिश्रम घेत maharashtra लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवले आहे. पल्लवी अजमिरे हिचे कनिष्ठ अभियंता म्हणून गोंदिया येथे निवड झाली आहे.
अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत पल्लवीच्या आईने पल्लवीचा सांभाळ करीत तिला शिक्षण दिले आणि स्पर्धा परीक्षा योग्य परिश्रम घेण्यासाठी बळ दिले. ग्रामीण भागातील तरुण तरुणी आता सरकारी सेवेत दाखल होण्यासाठी अतिशय परिश्रम घेऊन अभ्यास करतात आणि यशाला गवसणी घालतात. हे चित्र खूप आशादायक असल्याची प्रतिक्रिया यावेळी ॲडव्होकेट yashomatithakur यांनी व्यक्त केली. ग्रामीण भागातून संघर्ष करून शासकीय सेवेत येणारे तरुण तरुणी निश्चितच प्रामाणिकपणे आपली सेवा बजावतील आणि राज्याला प्रगतीपथावर नेतील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. आमदार ॲडव्होकेट yashomatithakur यांनी पल्लवी अजमरे आणि तिच्या आईचा यावेळी सत्कार करून त्यांचा गौरव केला. तसेच पल्लवी अजमरे हिच्या पुढील वाटचालीसाठी तिला शुभेच्छा दिल्या.
रविवारी बरसलेल्या मुसळधार पावसाने amravati जिल्ह्यात कहरच केल्याचे दिसून आले. दर्यापूर तालुक्यामध्ये सुद्धा अनेक हेक्टर शेतीचे नुकसान झाले. अनेक हेक्टर शेतीमधील पिके पाण्याखाली बुडालेत, तर शेतकामाला लागलेले शेतमजूर नदीला आलेल्या पुरामुळे अनेक तास शेतामध्येच अडकले.
amravati जिल्ह्यात रविवारी मुसळधार पावसाने अनेक तालुक्यात कहरच केल्याचे दिसून आले. दर्यापूर तालुक्यात काही तास बरसलेल्या याच पावसाने हजारो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली गेली. नालवाडा या गावातील पिके सुद्धा पाण्याखाली गेली. या गावातील अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. अनेक गावातील नदी नाल्यांना पूर आल्याने शेतात गेलेल्या शेतकरी शेतमजुरांना अनेक तास शेतामध्येच अडकून राहावे लागले.
भातकुली तालुक्यात खारतळेगाव परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेकडो हेक्टर शेतातील पिके तूर, सोयाबीन, कपाशी पाण्याखाली गेल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. शेकडो हेक्टर शेतातील पिके खरडून गेल्याने आता पीक विमा कंपनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार का, असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय.
रविवारी amravati जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळला. याच पावसाने काही तालुक्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले, तर अनेक तालुक्यातील शेतांमध्ये पाणी शिरून अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांची अतोनात नुकसान झाले. अशीच परिस्थिती भातकुली तालुक्यातील खारतळे गावात दिसून आली. शेकडो हेक्टर शेतातील पिके पाण्यात बुडाले. तूर, सोयाबीन, कपाशी पाण्याखाली बुडाल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. अशातच आता पीक विमा कंपनीने नुकसान भरपाई देण्यात यावी अशा मागणीचा सूर आता येथील शेतकऱ्यांमध्ये दिसून येत आहे.
भातकुली तालुक्यातील धामोरी येथील अल्पभूधारक शेतकऱ्याने देशी जुगाड लावून आपली शक्कल लढवून पाऊण किलो तिळाची लागवड केली. आधी शेतकऱ्याने घरी प्रयोग केला, नंतर शेतात यशस्वी ठरला. त्यामुळे आज शेतकरी प्रदीप राणे यांनी सर्व शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी मूलमंत्र देण्याचे स्पष्ट होत आहे.
भातकुली तालुक्यातील धामोरी येथील शेतकऱ्याने देशी जुगाड बनवून नवीच शकल लढवली. प्लास्टिकची भरणी लोखंडी रॉड लावून पेरणी यंत्र तयार करून तिळाची या यंत्राच्या सहाय्याने लागवड केली आहे.
प्रदीप राणे या अल्पभूधारक शेतकऱ्याने अर्धा एकर शेतामध्ये पाऊण किलो तिळाची लागवड केली. ही लागवड यशस्वीरित्या होणार असल्याचे यावेळी शेतकरी प्रदीप राणे यांनी सांगितले.
मागच्या वर्षी मी या शेतात तीळ पेरला, तो खूप दाट झाला होता. तर उन्हाळी त्याची समजत नव्हती. मग असं डोक्यात अक्क शक्कल लढवली का बा हे तीळ पेरायचं कसं आहे, तर मग लक्षात होतं. आता आता एक भरणी दिसली का बा, भरणीला असं आपण बारीक बारीक सहा सहा इंचावर छिद्र पाडायचे बारीक खिळ्यानं, तर मग बा उन्हाळी पडते का, तर घरी अशी करून बघितलं पोत्यावर बरोबर दाणे पडतं तसं म्हणून. मग असं तर घरी वेस्टेज मटेरियल होतं, पट्ट्या वगैरे, तर त्याच्यामातलं त्याच्यामार्फत आम्ही ते बनवलं. हे पेरणी सक्सेस होणार आहे, काऊन की तीळ कमी लागून राहिले, उन्हाळी पद्धतशीर होऊन राहिली याच्याली. म्हणजे एका अर्ध्या एकराले प प पाऊण किलो जास्तीत जास्त पाऊण किलो उन्हाळी झालं एवढं शेत, अर्ध शेत. म्हणजे त्याच्यात पहिले उन्हाळी करताना बा ते शेणखत मिळवा, त्याच्यात ते रेत मिळवा, पण तरी ते उन्हाळी तशीच होणार होती. पण आता ही उन्हाळी पद्धतशीर होऊन राहिली. दाना बाय दाना म्हणजे जवळपास चार इंचावर एक दाना पडून राहिला त्याच्याला.
अवैध रीतीचे टिप्पर अडवून जिल्हाधिकारी यांच्या फोटोला जोड्याने मारहाण करून निषेध नोंदवून व्हिडिओ व्हायरल करणे हे एका माजी सरपंचच्या चांगलेच अंगलट आलेत. ही घटना बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात घडली. हा प्रकार तहसीलदार संतोष काकडे यांच्या लक्षात येताच त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. पोलिसांनी माजी सरपंच संतोष भुलेकर यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातील चिखली आणि देऊळगाव राजा महसूल अंतर्गत येणाऱ्या खडकपूर्णा नदीपात्रातून मोठ्या प्रमाणावर अवैध रेतीची वाहतूक वाळू माफियाकडून केली जात आहे. या रेती माफियांवर पोलीस व महसूल यांच्या वतीने संयुक्त कार्यवाही केली जाते. मात्र या थातुरमातुर कार्यवाहीला वाळू माफिया थोडेसेही घाबरत नाही. कार्यवाही असो या लाखोंचा दंड हे भरून पुन्हा अवैध रेती वाहतुकीसाठी सक्रिय होतात. गेल्या आठ दिवसांपूर्वी दोन वाळू माफियाला एका वर्षासाठी अकोला व येरवडा तुरुंगात टाकले असे असले तरीही त्यांचे सहकारी कोणालाही घाबरत नाही. उलट जास्त कार्यवाह्या झाल्या की जास्त अवैध रेती वाहतूक केली जाते. त्यामुळे सामान्य जनतेला अव्वाच्या सव्वा भावाने रेती विकत घ्यावी लागते. परंतु जिल्हाधिकारी किरण पाटील हे झोपेचं सोंग घेत आहेत. त्यांच्या दालनात कोणालाही न्याय मिळाला नाही आणि मिळणार नाही असा आरोप करत चिखलीचे तहसीलदार आणि देऊळगाव राजाचे तहसीलदार यांच्या आरोप प्रत्यारोप करीत या अवैध रेती चोरीला जबाबदार असणाऱ्या आणि निष्क्रियतेपणे जबाबदारी सांभाळणाऱ्या जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या फोटोला बुटाने झोडपून काढत अनोखे आंदोलन केले आहे.
अरे या जिल्हाधिकाऱ्याच्या नावानं अरे जिल्हाधिकाऱ्याच्या नावानं, अरे जिल्हाधिकाऱ्याच्या नावानं, अरे महसूलच्या नावानं, या चिखली तहसीलदाराच्या नावानं, या देऊळगाव राजा तहसीलदाराच्या नावानं.
व्हिडिओ सर्वत्र व्हायरल केला, त्यामुळे जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली होती. आता जिल्हा प्रशासन काय कार्यवाही करणार याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. व्हिडिओ व्हायरल होताच चिखली तहसीलदार संतोष काकडे यांनी अंढेरा पोलीस स्टेशन गाठले आणि जिल्हाधिकारी किरण पाटील, चिखली देऊळगाव राजा तहसीलदार यांची बदनामी केल्याप्रकरणी माजी सरपंच संतोष भुतेकर यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. आता या प्रकरणात आणखी काय घडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. आपण आता City News Channel जिल्ह्याभरातील दर्शक आपल्या टीव्हीवर सुद्धा बघू शकत आहे. यामध्ये N X T setup box channel number एकशे सतरा, Jio setup box channel number आठशे बहात्तर, G T P L setup box channel number त्र्याहत्तर, Fastway setup box channel number दोनशे छप्पन. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटर संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सअपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सअप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र वेळेवरच थांबूया. पुन्हा भेटू नवीन घडामोडीसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.